Hello guys, good evening. आजचा दिवस एकदम छान गेला होता माझा, पण थंडी असल्यामुळे मला चहा प्यायचं क्रेविंग झालं होतं. त्यामुळे म्हटलं चला आपल्यासाठी एक कडक चहा करूयात एक कप, म्हणून मस्तपैकी असा हा चहा मी ठेवत आहे. सोबतच आज वरणफळ करायचा प्लॅन होता, कारण स्वयंपाक करायचा थोडासा कंटाळा आला होता पूर्ण. त्यामुळे म्हटलं एक शॉर्टकटमध्ये आज निपटून टाकूयात. आणि थंडी पण आहे ना भरपूर, त्यामुळे गरमागरम वरणफळ खायची मजा काही वेगळीच आहे. हा चहा ठेवला मी इकडे, सोबत डाळ लावली होती. हा बघा चहा माझा इकडे मस्त असा उकळतोय, अद्रकचा स्मेल येतोय छान मस्त असा. आणि आता याच्यामध्ये थोडंसं जे दूध आहे ते मिक्स करते मी. सो बघा, सोबतच मी आता वरणफळाची तयारी पण करणार आहे. गव्हाचं पीठ सकाळचंच होतं ऑलरेडी थोडंसं, त्यामुळे म्हटलं आपण आज शॉर्टकटमध्ये हेच करूयात. लहानपणी माझी आजी जी आहे ना ती बनवायची हा पदार्थ. ओ शेट्टा, माझा चहा इकडे होतो गेला बघा. व्हिडिओच्या ना गडबडीमध्ये हे माझं काम इकडे वाढलेलं आहे. चलो ये भी ठीक आहे, आता काय करणार. तर इकडे बघा, आता हा गॅस पण बंद केला, शिट्ट्या झाल्यात माझं. हे गव्हाचं पीठ सकाळचं जे राहिलं होतं ते लसूण सोलतीये मी आता. लसूण लागणार आहे कारण आपल्याला फोडणीला वरणाच्या. तर हो, मी काय सांगत होते, लहानपणी माझी आजी जी आहे, जेव्हा मी सुट्टीला जायचे मामाच्या गावाला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, तेव्हा हा पदार्थ बनवायची. गरमागरम खायला एकदम मजा यायची. आणि माझी मम्मी जेव्हा लहानपणी लाईट जायची, पाऊस आला की पहिले माहिती आहे लाईट जायची, आमच्याकडे तरी जायची. आणि त्यावेळी मम्मी असा गरमागरम हा पदार्थ करायची थंडीच्या दिवसामध्ये वगैरे. तो याच्या पदार्थासोबत खूप साऱ्या आठवणी आहेत माझ्या. हा चहा झाला, हे सोबतच क्लीन करून घेते, नाही तर परत मग ते जास्त होऊन जाईल. माझ्या मम्मीला विचारलं मी माझे व्लॉग्स बघते का, व्हिडिओज बघते का, तर मला म्हणते छान करतीयस, म्हणे की थोडंसं बिंदास बोलत जा आणि थोडंसं हसून एन्जॉय करत बोलत जा, जसं माझ्याशी बोलते व्हिडिओ कॉलवर वगैरे. पण मी मम्मीला समजवलं, अगं मम्मी म्हटलं हिचं सुरुवात आहे माझी, शिकेल मी हळूहळू, कॉन्फिडन्स वाढेल माझा.
पण हो, तुम्ही सगळेजण खूप प्रेम देताय, खूप सपोर्ट करताय माझ्या व्लॉग्सना, व्हिडिओजना, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय मला. आणि नवीन नवीन व्हिडिओ शूट करायला पण एकदम असं जोश येतं, कॉन्फिडंट वाटतं आहे थोडंसं. सो बघूयात, असंच तुम्ही लोक प्रेम द्या माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओजना. खूप छान छान कंटेंट घेऊन येईल मी. हवं तर तुम्ही सांगा मला की तुम्हाला कोणत्या प्रकारचा कंटेंट बघायला जास्त आवडेल, म्हणजे कुकिंग असो की जिम रिलेटेड, शॉपिंग, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्याच्या अकॉर्डिंग मी नक्की व्हिडिओज बनवेन जास्तीत जास्त त्या टॉपिकवरती. हे असं लसूण सोलून घेते मी फोडणीसाठी. एकदम सिम्पल अशी रेसिपी आहे याची, असं एवढं काय हार्ड नाही आहे, कोणीही इझिली करू शकतं. फटाफट लसूण सोलून घेते मी. सोबतच सगळी तयारी पण करून घेतली मी. पीठ साईडला काढून ठेवलं, टोमॅटो चिरलं, 2 मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण. इकडे तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे मी, तर त्याच्यामध्ये फोडणी टाकूयात मस्त. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी आता जिरी आणि मोहरी टाकते. अजून थोडीशी जिरी, मला आवडते थोडीशी वरणामध्ये त्यामुळे. आणि ते छान तडतडलं की मग त्याच्यामध्ये आपण जो लसूण होता मी इकडे चिरून ठेवलेला तो टाकला. तुमच्याकडे पण हा पदार्थ बनतो का? बनत असेल तर तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगा. मिरची पण टाकली आहे मी, म्हणजे ती छान गरम तेलामध्ये तळेल आणि वरणामध्ये दाताखाली नाही येणार. हे बघा, छान अशी सुंदर माझी मिरची तडतडते. टोमॅटो पण टाकून घेतलं मी. कोथिंबीर थोडीशी मी डाळमध्ये मिक्स केली आणि थोडीशी इकडून इकडे तेलामध्ये टाकेल किंवा गार्निशिंगसाठी ठेवेल.
सोबतच हे चपातीचं पीठ जे आहे त्याचे मी गोळे करून ठेवले, ते म्हणजे ते मला लाटायला इझी जाईल. आणि आता मी वरणाला फोडणी देऊन झाले की हे लगेच लाटायला घेणार आहे. डाळ टाकते मी आता याच्यामध्ये, छान मॅश करून. जास्त शिजवायचं डाळीला, म्हणजे छान मिक्स होतं आणि वरण सुंदर लागतं त्याचं. वॉश करून पूर्ण डाळीमध्ये कुकरमध्ये राहिलेलं पाणी पण मी मिक्स करते. थोडंसं पाणी टाकते कारण की ते घट्ट नाही पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला जे पुऱ्या आहेत चपातीचे, म्हणजे चपातीच्या पिठाच्या केलेल्या, त्या शिजवायच्या आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी टाकावंच लागणार आहे. आणि मग त्याला उकळून द्यायचं चांगलं. जे वरण आहे आपलं ते उकळल्यानंतर मग त्याच्यामध्ये पुऱ्या मिक्स करायच्या. तर पुऱ्या कशा बनवायच्या ते पण दाखवते मी, लगेच लाटण्याला घेणार आहे. तर हे बघ, नॉर्मल आपली जशी चपाती असते रेग्युलर चपाती तशी लाटून घ्यायची. फटाफट लाटून घेते मी इथे. असं आज घरामध्ये जेवायला जास्त कोणी नव्हतं, मी आणि आमचे हेच होते, त्यामुळं मग मी आज हा शॉर्टकट निवडायचं ठरवलं. कंटाळा आल्यामुळे थोडंसं ट्रॅव्हल पण झालं होतं ह्या वीकमध्ये माझं, त्यामुळे थोडा हेक्टिकच वीक होता हा. जिमला पण जायला थोडंसं हार्डच गेलं होतं, त्यामुळे तुम्ही बघितलं असेल या वीकमध्ये जास्त जिमचे व्हिडिओज पण नाही मला अपलोड करता आलं. पण ठीक आहे, चालतं, आता काय करणार, सगळ्याच गोष्टी करायला लागतात, मग काहीतरी मिस होतंच कधीतरी. पण त्याच्यामुळे सोडायचं नाही एक्सरसाइज, सोडली नाही आहे मी. हा जस्ट एक छोटासा ब्रेक होता. ओके, आता हे जे चपाती आहे लाटून झाली आहे मी माझी. वरण थोडंसं काढून घेते साईडला भातासोबत खायला. एवढं पुरे होईल दोघांसाठी. आणि आता याच्यावर आपण पुऱ्या बनवणार आहोत चपातीच्या. आयदर तुम्ही पुऱ्या करू शकता अशा शेपमध्ये वाटीने, किंवा मग आपण जसं शंकरपाळ्यांसाठी स्क्वेअरमध्ये किंवा रेक्टँगलमध्ये कट करतो तसं कट करून पण टाकू शकता. पण मी हे असं पुऱ्या करून टाकणार आहे कारण हे दिसायला पण छान दिसतं आणि थोडंसं माझ्यासाठी म्हणजे हे कम्फर्टेबल आहे म्हणून मी हे या शेपमध्ये टाकते आहे. बाकी प्रमाण वगैरे जे आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, तुमच्या घरामध्ये तुम्ही किती जण खाणार आहे काय त्याच्यानुसार. कारण की मी सगळं अंदाजानेच टाकते, असं म्हणजे स्पूनने मोजून वगैरे नाही, ते मला तसा अंदाज येत नाही की एवढं टाकायचे किंवा काय. आता हे वरण उकळले बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे असं आहे की त्याच्यामध्ये टाकायचं. अशाच प्रकारे अजून मी 2 चपात्या करून घेणार आहे आणि त्याच्या अशाच पुऱ्याच्या शेपमध्ये बनवून त्याच्यामध्ये मी वरणामध्ये टाकणार आहे. गुजरातीमध्ये याला डाळ ढोकळी म्हणतात. तिकडे पण खूप फेमस आहे पदार्थ, म्हणजे गुजराती लोकांमध्ये किंवा जे जैन वगैरे आहेत. माहीत नाही, कदाचित मी चुकीचं सांगत असेल तर, पण माझ्या माहितीप्रमाणे. तर बघा, अजून एक चपाती मी बनवून घेते सेम रेग्युलर चपातीसारखीच आपल्या. आणि एक्सरसाइजचे पण व्हिडिओज तुम्हाला लवकरच बघायला मिळतील परत एकदा. थोडंसं मध्ये माझा ब्रेक झाला आहे एक वीकचा, एक जिमला जायला जमलं नाही काही रिझन्समुळे. बाकीच्या पण गोष्टी होत्या, बरंच काम होतं ह्या वीकमध्ये, त्यामुळे ट्रॅव्हल पण करायचं होतं. छोटा एक कार्यक्रम होता गावाला आणि मग संक्रांती पण होती, किंक्रांत, सगळ्याच गोष्टी आल्या, एक्झिबिशन आलं, त्यामुळे खूप हेक्टिक झालं. हे बघा, ही दुसरी पण चपाती माझी, त्याच्या पण पुऱ्या बनवून झालेल्या आहेत, त्या मी आता टाकते याच्यामध्ये वरणामध्ये. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा तुम्ही, आणि तुमच्याकडे हा पदार्थ बनतो का मला हे पण सांगा. माझ्यासारख्या तुमच्या पण लहानपणीच्या आठवणी आहेत का या पदार्थासोबत? भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला शेवटपर्यंत. आणि हे इकडे आपले वरणफळ झालेले आहेत. एक 5-10 मिनिट असंच मी थोडंसं ठेवणार आहे मीडियम स्लो फ्लेमवरती, आणि मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.